नमस्कार मित्रांनो, good morning, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आज आळंदीला. आपल्यासोबत आहे भाऊ, इकडे गजू पण आहे. आज तिघ तिघ जण जायचंय आपल्याला आळंदीला. आपण आहे वाटत ना आधी बघा, चला आता मला
गाडी आली दुसरी.
चला तर मस्त इथे एक गॉगल घेऊ आपण. गजू मस्त गॉगल गेलाय आपल्याला, आपल्याला म्हणजे त्यालाच गेलाय. आपल्या गजूला मौलाना मोदीचा कॉल आलाय. मौलाना मोदी, थांबा एक मिनिट हा, दाखवतो. अरे हे बघा, मौलाना मोदी, मौलाना मोदीचा कॉल आलाय. तर फायनली मित्रांनो आपण आळंदीत पोहोचलेलो आहोत. तर बस उतरलो होता आपण, स्टॉपला आलो. आता जायचं आपल्याला डायरेक्ट मंदिराकडे, दर्शनाकडे, दर्शन घ्यायला. तर पहिले आपण मित्रांना वगैरे बोलून घेऊ, त्यांच्याशी भेटू, नंतर जाऊ आपण दर्शनाला. तर चला आधी मित्रांना कॉल वगैरे करून घेऊ.
अच्छा.
वा भारी आहे, मस्त पैकी मावळ्या सगळं आहे.
त्या बोर्डावर शेवटी बजरंगाने
ही मित्रांनो भिंत आहे, जे संत ज्ञानेश्वर माऊलींनी जी भिंत चालवली होती ना, त्या भिंतीचे साक्षात दर्शन झालेत मित्रांनो आपले. ही संत ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली भिंत आहे, साक्षात चालवलेली भिंत, त्याचे आपल्याला दर्शन झाले. हे बघा मित्रांनो, इथं लिहिलेलं पण आहे, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. खूप छान वाटतं मित्रांनो.
डायरेक्ट रूमला बसते.
अरे काय मारतो का मला, ती एसी गाडी आहे.
चला.
हा.
चला चला.
हे जा तू तुझ्या गाडीत, मला नाही यायचं त्या गाडीत.
आपल्याला बसायचं लगेच उतरायचंय.
जातो काय हे घेऊन ये.
डायरेक्ट रूमला जाते.
काय माझ्या वाची निघायची.
हा चला, चला दुसऱ्या गाडीत जाऊ, चला पुढच्या. हे सिद्धभाऊ
निघायची तू. निघायची.
अरे इथे काय चक्र मारायला ते
कुठे?
काय बी लागलं नाही. याला पेटू काय?
ती थांबणार नाही.
हिला लटका.
तेवढे करतात काय मग आपल्याला?
अरे बाजूला लटका.
अरे लटकायला काय येडा आता काय लटकायला?
टायरावर बसा.
ते कसं काय थांबली नाही?
मरळ मरकळ.
तिकडूनच तिथे ना थांबले रे.
ए चला रे, जाऊ द्या पायानं जाऊ.
तिथं.
पैसे नाही भेटत तुला.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
नाही.
नाही.
मुंबईला काय माहिती मला कोणी म्हणून
बस.
बस मध्ये गेले.
आळंदीची पण आहे, स्वारगेट आहे ना इकडून.
हा.
आहे ना स्वारगेट आहे ना, लागलेली असेल बघा.
स्वारगेट पुणे स्टेशन कुठे जा.
निगडीच्या बसमध्ये कुठे उतरायचं?
तुम्हाला काय लोकल न जायचं आहे का कसं जायचं?
नाही नाही, आम्ही हे नाही जाणार आहे तिकडनं, बसनेच जाणार आहे.
बस नाही ना,
स्वारगेट.
बस नाही का?
तुम्हाला निगडीनच गेली असती, निगडीला बस राहते.
हा, मग स्वारगेटला जा तुम्ही.
निगडी जवळ पडते का स्वारगेट?
ते माहित नाही. स्वारगेटच जा.
स्वारगेट जवळ पडते.
स्वारगेट
डायरेक्ट स्वारगेटला गाडी आहे का? स्वारगेटला जा. तिथून डायरेक्ट तुम्हाला बस भेटतात.
हा, स्वारगेट जवळ. हा, डायरेक्ट भेटेल मुंबई भरपूर.
हा, स्वारगेटला कुठली बस आहे?
आहे.
लिहिलेलं असेल ना त्याच्या बघा.
तिकडे आहे, ऑपोजिटला भेटतात.
निगडीवरून नाही डायरेक्ट बस आहे, मोठा स्टॉप आहे.
बरोबर आहे ना, आपल्याला.
हे चला जाऊ द्या, पायानं जाऊ. हे
हे शिवाजी.
पायानं जाऊ.
काय बघ इथे रे वाटायला.
हा जवळच आहे ना आता, गाडी नाही काय नाही, काय करणार आहे, बोलत बोलत जाऊ की.
चला रे.
गजू
पांघरा घेतलंय. थंडी वाजली बाबा, हो का नाही?
आपल्या गजू भाऊने घेतली पांघरायला.
थंडी वाजली, थंडीचे दिवस आहेत.
कुठे गेले, थंडी वाजायली, गार लागायली. हा ना, लय गार लागतो.
लागते पांघरायला तिथे आहे. येतं कुठे हिंडालेत की बाबा माकडावर.
शे होय कटाळे.
गजब बेइज्जती है।
कष्ट आहे.
एक आधी भाऊ, एक नंतर भाऊ, एक आपला भाऊ, तिघ भाऊ.
<laughs>
चला तर मित्रांनो, आपण पोहोचलो गजानन महाराज मंदिर देहू. तर आपल्याला इथं मस्त एकदम सायलेन्स आहे, त्यामुळे आपण व्हॉइस वगैरे नंतर वरून टाकतोय. तर चला पहिले आपण इथं चप्पल वगैरे सोडून आतमध्ये जाऊ. हे शपथ, मंदिर कसलं भारी. हा हाय कर. अरे भाई पडशील. खरंच राव, इथे येऊन मनाला एवढं शांत वाटतं का नाही. हा मंदिर एकदम शांत आणि एकदम स्वच्छ आहे. इथं ना ना एकदम शांत आहे, त्यामुळे आपण वाईस वरनं टाकतोय. एकदम खतरनाक मंदिर आहे मित्रांनो, एकदा येऊनच पहा देहूमध्ये. आणि हा गजानन महाराजाचं मंदिर आहे, तर इथं एकदम भारी वाटतं. तर मित्रांनो बघू शकता, हे गजानन महाराजाचं मंदिर आम्ही आता आलेलो. तर इथं एकदम शांती बाळगली जाते की एकदम शांती. इथं कॅमेरा पण अलाउड नाही, तरी पण आपण इथं एक व्हिडिओ काढून घेतला. आणि नंतर आपलं दर्शन वगैरे झाल्यानंतर आपण डायरेक्ट निघालो खाली घराकडे, कारण आपल्याला जायला पण लेट होत होता. तर मित्रांनो चला आपण आता भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा.